या गावचे दिवंगत नेते आणि आपल्या सर्वांचे पूजनीय स्वर्गवासी सर्जेराव रघुनाथ कदम भाऊ यांच्या अकराव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आमचे मित्र, आमचे बंधू धनंजयजी शेडगे व ग्रामस्थ अंगापूर यांच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवत असताना आज मोफत नेत्रचिकित्सा, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया शिबिर याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय चंद्रकांत जाधव, संतोषजी कणशे, त्याचबरोबर धनाजीजी जाधव, भीमरावजी फडतरे, सुनीलजी निकम, राजेंद्रजी जाधव, त्याचबरोबर अंकुशराव शेडगे, ज्योतिरामजी शेडगे, सदाशिवरावजी गवळी, राणे सर, त्याचबरोबर सर्व उपस्थित चंद्रकांतजी फडतरे, ॲडव्होकेट धनाजी जाधव, हनुमंतराव नरवाडे, उपस्थित सर्व बंधू भगिनी, प्रथमतः भाऊंना मी भावपूर्ण आदरांजली वाहतो. खरं म्हटलं तर मी दरवर्षी या पुण्यतिथीच्या निमित्ताने उपस्थित असतो. वसा आणि वारसा हा महत्त्वाचा केंद्रबिंदू ठेवून भाऊंच्या अनेक वर्षाच्या राजकीय, सामाजिक आणि सहकार क्षेत्रातल्या योगदानातून तुमच्या सर्वांच्या प्रेरणेने, आपुलकीने, पाठिंब्याने ज्यांनी अंगापूरमध्ये राजकीय सामाजिक चळवळीची सुरुवात केली आणि ती चळवळ करत असताना सातारा तालुक्यामध्ये एक आदरयुक्त अशा प्रकारचं त्यांचं स्थान निर्माण केलं, त्या लोकनेत्याचं आज अकरावं पुण्यस्मरण आहे. त्यांचा विचार, त्यांचा वारसा धनंजय शेडगे चालवत असतात. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम सामाजिक माध्यमातून, आरोग्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी वापर करण्याचा प्रयत्न केला जातो. मला वाटतं बाबा महाराज सातारकर यांचा मोठा कार्यक्रम झाला. महाराज मागच्याच वर्षी दिवंगत झाले, परंतु इथं एक वारकरी परंपरा सुरू करण्याचा विचार झाला. फार मोठ्या संख्येने लोक उपस्थित असायचे. मागच्या वेळेला सुद्धा मला वाटतं सर्व आरोग्य शिबिराचं एक निदान शिबिर आपण आयोजित केलेलं होतं.
आज मोफत नेत्रचिकित्सा, मोतीबिंदू आणि शस्त्रक्रिया शिबिर आपण आयोजित केलं. खरं म्हणलं तर आत्ता चांगल्या डोळ्याचीच खरं आवश्यकता आहे. सगळ्यांना सध्याच्या ह्याच्यामध्ये जे काय अंधारमय आणि अधूक अशा प्रकारचं वातावरण आहे, पण चंद्रकांत दादा आता सगळ्या राजकीय नेत्यापासून सगळ्यांचंच मला वाटतं आता मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करणं गरजेचं आहे. पण तरीसुद्धा काही लोकांना शहरी भागामध्ये जाता येत नसतं, पण शहरी भागामध्ये जाता येत नसलं तरी या ठिकाणी त्यांच्या असलेल्या सर्व याचं सेवादान लाईफ लाईनच्या माध्यमातून आज अशा प्रकारची सेवा उपलब्ध केली. मोरया हॉस्पिटल चांगलं आहे. मी स्वतः प्रत्यक्ष बघितलं, बऱ्याच लोकांना परिस्थिती नसताना सुद्धा तिथे मदत करण्याचा प्रयत्न मोरया हॉस्पिटलच्या माध्यमातून केला जातो. ही सेवा आहे. पैसे किती कमवले त्याच्यापेक्षा माणसं किती कमवले याला फार महत्त्व आहे. आणि तोच भाऊंचा विचार आज गणूशेठ आपण आणि तुमचे सर्व गावातले सहकारी करतायत, याचाच अभिमान आहे. मी मनापासून माझ्या या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि गेल्या अनेक वर्षापासूनचं आपलं असलेलं नातं, आपुलकीचं, जिव्हाळ्याचे संबंध याही पुढे कायम तशाच पद्धतीने जीवतीने तुमच्याबरोबर राहील आणि हे विचार पुढे नेण्याचा प्रयत्न आपण जण सगळे करूया, एवढी आदरांजली वाहून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आत्ताच त्यांनी उल्लेख केला की कदम कुटुंबियांविषयी एक आपुलकीचं नाते सन्माननीय.
स्वर्गीय सर्जेराव भाऊ यांचा आज अकरावा पुण्यस्मरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. उपस्थित तुम्हा सर्वांचे लाडके नेते आमदार शशिकांतजी शिंदे, त्याचबरोबर जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष चंदू आप्पा, आत्ताच उपस्थित झालेले जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती सतीश अण्णा, आमचे मित्र धनंजय जाधव, दाने सर, मिलिंद जगदाळे, सुनील निकम, दत्तात्रय घाडगे, त्याचबरोबर दिलीप बाबा निंबाळकर, पदम फडतरे, कदम सर, समोर उपस्थित सर्वच भागातून आलेले विविध भागचे नेते मंडळी, मान्यवर, आपण सातत्यानं अकरा वर्ष हा उपक्रम सुरू ठेवला आहे. पाच फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी भाऊंचं आकस्मिक असं निधन झालं आणि त्यानंतर त्यांचा वारसा सुरू ठेवण्याचा आपण प्रयत्न करतोय. जवळपास गेल्या अकरा वर्षामध्ये आपण पाच ते सहा हजार लोकांची या ठिकाणी तपासणी केलेली आहे आणि या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून त्यांना लाभ मिळत चाललेला आहे. ज्या लोकांची काही परिस्थिती नसेल मग त्या लोकांचे काही ऑपरेशन असतील, म्हणजे डोळ्याचे ऑपरेशन तर बऱ्यापैकी शासनाच्या माध्यमातून होत असतात, परंतु अलीकडे त्या त्याच्याबद्दल नियम बदललेत. काय मला वाटते दोन तीन प्रकारचे ऑपरेशन जी सातत्यानं करावे लागतात किंवा तीच ऑपरेशन लोकांना डिटेक्ट होतात, ती ऑपरेशन करण्यामध्ये थोडंसं शासनानं अनुदान कमी केलेलं आहे. परंतु ज्यावेळेला ह्या सगळ्या टीमशी माझी चर्चा झाली त्यांना मी सांगितलं की जे काय ऑपरेशन असतील ते आपण फ्री ऑफ चार्जमध्ये करायचे आहेत, कोणाकडून आपण त्याच्यासाठी कुठलाही वेगळा चार्ज आकारला जाणार नाही याची दक्षता घ्या. ज्या काय लोकांना चष्म्याचे नंबर असतील, कारण मी जनरली माझ्या घरचं पण उदाहरण बघितलं, माझ्या आजी ज्यावेळेला असायची त्यावेळेला एका कानामध्ये कांडी असायची, एका कानामध्ये कुठंतरी तो दोरा अडका, म्हणजे थोडासा निग्लिजन्स असतो आपल्या सगळ्यांच्या वयोवृद्ध लोकांच्याकडे बघण्यासाठी की तिला काय करायचे, तिला कुठं ते वाचता येतं, काय करता. परंतु नुसतं वाचण्यासाठी चष्मा लागत नाही, परंतु चष्मा जर नाही घातला तर ते त्या माणसाला किती वेदना होतात ते मी आता चष्मा लागल्यापासून दोन वर्ष अनुभवतोय. एक दिवस चष्मा विसरला तर डोकं दुखायला लागतं. तर अशा पद्धतीनं आपण सगळ्यांना चष्म्याचे सुद्धा इथं मोफत वाटप केलेलं आहे. ज्या काही शस्त्रक्रिया असतील त्या आपण इथं मोफत करतोय. आताच मनीषा मगर मॅडम, डॉक्टर मगर यांनी अतिशय उत्कृष्टपणे त्यांचं मनोगत इथं व्यक्त केलं. कालच कॅन्सर डे झाला आहे आणि त्यानिमित्तानं खरं तर हा आपला उपक्रम आमच्या कार्यक्रम पत्रिकेत नव्हता, कारण सगळं नियोजन झालं होतं. परंतु आमचे अनिरुद्ध आमच्या मोरे हॉस्पिटलमध्ये चार पाच वर्ष मला वाटतं त्यांनी इथं काम केलं आणि त्यांचा मला अचानक फोन आला की आपल्याला सर इथं आम्हाला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्या आणि आमच्या मॅडम तिथे एक दहा पंधरा मिनिटं त्याबद्दल बोलतील आणि आपण सगळ्या तपासण्या तिथं फ्री ऑफ चार्ज करू. मला अतिशय आनंद वाटतो, कारण हे मला माहीत नव्हतं की बायोप्सी वगैरे सुद्धा आपण फ्री करणार आहात आणि काही तपासण्या असतील त्या पण आपण फ्री करणार आहात, कन्सल्टेशन सुद्धा आपण पहिलं फ्री करणार आहात. अतिशय चांगल्या, कारण जसं मगाशी प्रशांना सांगितलं की त्या हॉस्पिटलमध्ये गेल्या गेल्या पाहायला लागतात, कारण असाच मोठा गंभीर आजार आहे आणि तो आपल्या कोणाला येऊ नये अशी प्रत्येकाची आपली धारणा असते आणि तो येऊ नये त्यासाठी आपल्याला जागृती किंवा आपल्याला अवेअरनेस असणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही आता सुंदरपणे काम केलं त्याबद्दल आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार. या ठिकाणी आपण सर्वजण मान्यवर व्यासपीठावर बसलेले, समोर बसलेले उपस्थित आहात, त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीनं आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी अल्पोपहाराची सोय केलेली आहे आणि आतमध्ये डोळ्याच्या शिबिराचं आपण काम सुरू ठेवलेलं आहे. परत एकदा सर्वांचा आभार मानतो आणि माझे मनोगत संपवतो. धन्यवाद.